नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या क्रिमिनल ॲपथी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तुम्ही आज या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल, तर त्यापैकी किमान 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Criminal, CRIMINAL, criminal म्हणजे गुन्हेगारी किंवा गंभीर. ॲपथी, APATHY, ॲपथी म्हणजे निष्काळजीपणा किंवा उदासीनता. ॲपथी या शब्दासारखेच आणखी दोन शब्द आहेत जे की तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात. तर ते दोन शब्द आहेत इम्पथी, सिम्पथी आणि ॲपथी. स्टॅम्पेड, STAMPEDE, स्टॅम्पेड म्हणजे चेंगराचेंगरी किंवा गर्दीतील धावपळ. प्रिव्हेंटेड, PREVENTED, prevented म्हणजे टाळलेले किंवा रोखलेले. जॉल्ट, JOLT, jolt म्हणजे हादरा देणे किंवा झटका देणे. ॲडमिनिस्ट्रेटर्स, ADMINISTRATORS, ॲडमिनिस्ट्रेटर्स म्हणजे प्रशासक किंवा अधिकारी. Sensitive to, SENSITIVE, sensitive, TO to, sensitive to म्हणजे जागरूक असणे किंवा संवेदनशील असणे. Crowd safety, CROWD, crowd, SAFETY, safety, crowd safety म्हणजे गर्दीतील सुरक्षितता किंवा लोकांच्या सुरक्षेची काळजी. डिओशन, DEVOTION, devotion म्हणजे भक्ती किंवा श्रद्धा. Tragic loss, TRAGIC, tragic, LOSS, loss, tragic loss म्हणजे दुःखद हानी किंवा शोकांतिका. रेलिंग्स गेव वे म्हणजे रेलिंग कोसळल्या किंवा तुटून पडल्या. Exits, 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 JAMMED, jammed, exits jammed म्हणजे बाहेर जाण्याचे मार्ग अडले किंवा बंद झाले. Surged uncontrollably, SURGED, surge, UNCONTROLLABLY, uncontrollably, surge uncontrollably म्हणजे नियंत्रणाबाहेरील गर्दी उसळली. Multitudes, MULTITUDES, multitudes म्हणजे मोठ्या प्रमाणातील लोकसंख्या किंवा गर्दीचे थवे. Constant feature, CONSTANT, constant, FEATURE, feature, constant feature म्हणजे नेहमी दिसणारा प्रकार किंवा कायम स्वरूपाची बाब. शॉर्टकट अप्रोच म्हणजे सोप्या पण धोकादायक पद्धतीने वागणे. Managing crowds, MANAGING, managing, CROWDS, crowds, managing crowds म्हणजे गर्दी नियमन किंवा लोकव्यवस्थापन.
Grim, GRIM, grim म्हणजे गंभीर किंवा भयानक किंवा दुर्दैवी. National pattern, NATIONAL, national, PATTERN, pattern, national pattern म्हणजे देशव्यापी पद्धत किंवा राष्ट्रीय स्वरूपाचा प्रकार. Claimed lives, CLAIMED, claimed, LIVES, lives, claimed lives म्हणजे जीव घेतले किंवा मृत्यू घडवले. Rush hour, RUSH, rush, HOUR, hour, rush hour म्हणजे गर्दीची वेळ किंवा तासाची वर्दळ. Commuters, COMMUTERS, commuters म्हणजे प्रवासी. Pilgrims, PILGRIMS, pilgrims म्हणजे यात्रेकरू किंवा भक्तजन. Snuffed out, SNUFFED, snuffed, OUT, out, snuffed out म्हणजे अचानक संपवले किंवा जीव घेणे. Celebration, CELEBRATION, celebration म्हणजे उत्सव किंवा साजरा करणे. Maiden victory, MAIDEN, maiden, VICTORY, victory, maiden victory म्हणजे पहिलाच विजय किंवा आरंभीचे यश. फॅमिलियर ऑफिशियल लॅमेंटेशन्स म्हणजे नेहमीसारखी अधिकृत शोक प्रकटीकरणे. लॅमेंटेशन्स म्हणजे शोक प्रकट करणे. Inquiries, INQUIRIES, inquiries म्हणजे चौकशा किंवा तपास. प्रॉमिसेस ऑफ रिफॉर्म म्हणजे सुधारणा करण्याची आश्वासने. ऑन the ground म्हणजे प्रत्यक्ष पातळीवर किंवा वास्तवात. प्लेसेस ऑफ वर्शिप म्हणजे देवस्थाने किंवा उपासनेची ठिकाणे. Transport hubs, TRANSPORT, transport, HUBS, hubs, transport hubs म्हणजे वाहतूक केंद्रे किंवा रेल्वे बस स्थानके. Arenas, ARENAS, arenas म्हणजे मैदान किंवा कार्यस्थळे, ज्याचा की वापर मोठमोठ्या कार्यक्रमासाठी केला जातो, जसं खेळासाठी किंवा संगीत यासाठी याचा वापर केला जातो. स्क्रिप्ट is identical म्हणजे प्रसंग सारखेच घडतात किंवा घटनांची पुनरावृत्ती होते. सर्जिंग बियॉन्ड एक्सपेक्टेशन्स म्हणजे अपेक्षेपलीकडे गर्दी वाढणे. सर्जिंग म्हणजे वाढणे आणि एक्सपेक्टेशन्स म्हणजे अपेक्षा. डीप सीटेड डिसरिगार्ड म्हणजे खोलवर रुजलेली बेफिकिरी किंवा दुर्लक्ष. डिसरिगार्ड म्हणजे बेफिकिरी किंवा दुर्लक्ष. Safety regulations, SAFETY, safety, REGULATIONS, regulations, safety regulations म्हणजे सुरक्षा नियम किंवा नियमावली. Institutional, INSTITUTIONAL, institutional म्हणजे संस्थात्मक किंवा यंत्रणात्मक. Afterthought, AFTERTHOUGHT, afterthought म्हणजे नंतर लक्षात आलेली गोष्ट किंवा दुय्यम विचार. Swelled, SWELLED, swelled म्हणजे वाढले किंवा फुगले किंवा मोठे झाले. Weekend capacity, WEEKEND, weekend, CAPACITY, capacity, weekend capacity म्हणजे सुट्टीच्या दिवशीची कमाल क्षमता.
Under construction, UNDER under, CONSTRUCTION construction, under construction म्हणजे बांधकाम चालू असलेले किंवा अपूर्ण. एंट्री अँड एक्झिट रूट्स म्हणजे येण्याचा आणि जाण्याचा मार्ग. Makeshift arrangements, MAKESHIFT makeshift, ARRANGEMENTS arrangements, makeshift arrangements म्हणजे तात्पुरती सोय किंवा अपुरी व्यवस्था. Woefully inadequate, WOEFULLY woefully, INADEQUATE inadequate, woefully inadequate म्हणजे अतिशय अपुरी किंवा अत्यंत अपूर्ण. Claimed, CLAIMED, claimed म्हणजे सांगितले किंवा जाहीर केले. Special celebrations, SPECIAL special, CELEBRATIONS celebrations, special celebrations म्हणजे विशेष साजरे केले जाणारे कार्यक्रम. Melange, MELANGE, melange म्हणजे मिश्रण किंवा विविधतेचं संमिश्र रूप. Aspiration, ASPIRATION, aspiration म्हणजे आकांक्षा किंवा आशा. Desperation, DESPERATION, desperation म्हणजे विवशता किंवा हतबलता. ॲस्पिरेशन आणि डेस्पिरेशन हे दोन शब्द एकमेकांचे अपोजिट वर्ड्स आहेत. Fervour, FERVOUR, fervour म्हणजे उत्साह किंवा तीव्र श्रद्धा. Lax enforcement, LAX lax, ENFORCEMENT enforcement, lax enforcement म्हणजे शिथिल अंमलबजावणी किंवा नियम न पाळणे. Indifference, INDIFFERENCE, indifference म्हणजे उदासीनता किंवा दुर्लक्ष. Capacity limits, CAPACITY capacity, LIMITS limits, capacity limits म्हणजे मर्यादित क्षमता किंवा ठराविक मर्यादा. कल्चर ऑफ इनव्हिटॅबिलिटी म्हणजे टाळता न येणाऱ्या संस्कृतीचा भाग किंवा नेहमीच घडणारा प्रकार म्हणून स्वीकारणे. डिस्क्राइब्ड ॲज अनफॉर्च्युनेट म्हणजे दुर्दैवी म्हणून संबोधले जाणे, म्हणजे जबाबदारी टाळण्यासाठी. डिसॲडव्हान्टेज कम्युनिटीज म्हणजे वंचित समाजघटक किंवा गरीब वर्ग. Condolence, CONDOLENCE, condolence म्हणजे शोक संवेदना किंवा दुःख व्यक्त करणे. Platitudes, PLATITUDES, platitudes म्हणजे पोकळ शब्द किंवा औपचारिक वाक्य. Accountability, ACCOUNTABILITY, accountability म्हणजे जबाबदारी किंवा उत्तरदायित्व. Tribute, TRIBUTE, tribute म्हणजे श्रद्धांजली किंवा आदरांजली. Root out, ROOT root, OUT out, root out म्हणजे संपूर्णपणे नष्ट करणे किंवा मुळासकट काढून टाकणे. ऑल टू फॅमिलियर लॅप्सेस म्हणजे पुन्हा पुन्हा होणाऱ्या चुका किंवा नेहमीच्या दुर्लक्षित घटना. आर्टरीज ऑफ पब्लिक लाईफ म्हणजे सार्वजनिक जीवनाच्या मुख्य धमन्या.
किंवा अत्यावश्यक घटक. आर्टरीज हा शब्द जास्त करून मेडिकल फील्डमध्ये वापरला जातो. तो हृदयातील एक भाग आहे. त्याप्रमाणेच येथे त्याचा अर्थ सार्वजनिक जीवनाच्या मुख्य धमन्या म्हणजे अत्यावश्यक घटना यासाठी वापरलेला आहे. Instinct, INSTINCT, instinct म्हणजे नैसर्गिक प्रवृत्ती किंवा अंदाजाने केलेली कार्य. Rope lines, ROPE rope, LINES lines, rope lines म्हणजे दोराने आखलेल्या सीमा किंवा नियंत्रक रेषा. Trained personnel, TRAINED trained, PERSONNEL personnel, trained personnel म्हणजे प्रशिक्षित कर्मचारी किंवा तज्ज्ञ कर्मचारी. रिअल टाइम मॉनिटरिंग म्हणजे प्रत्यक्ष वेळेत नियंत्रण किंवा सतत पाहणे. स्टॅगर क्राऊड मुवमेंट म्हणजे गर्दीचे टप्प्याटप्प्याने नियमन करणे किंवा एकदम न होऊ देणे. Demarcated entry and exit points म्हणजे स्पष्टपणे दर्शवलेले येण्याचे आणि जाण्याचे मार्ग. Violations, VIOLATIONS, violations म्हणजे नियमभंग किंवा उल्लंघन. Safety measures, SAFETY safety, MEASURES measures, safety measures म्हणजे सुरक्षेची उपाययोजना. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी म्हणजे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी याचा शॉर्ट फॉर्म NDRF असा होतो. ही एक अशी संस्था आहे जी की भूकंप, सुनामी अशा काळामध्ये मदत करते, कार्य करते. Guidelines, GUIDELINES, guidelines म्हणजे मार्गदर्शक तत्त्वे किंवा नियमावली. Acknowledge, ACKNOWLEDGE, acknowledge म्हणजे मान्यता देणे किंवा कबूल करणे. Urgent imperative, URGENT urgent, IMPERATIVE imperative, urgent imperative म्हणजे तातडीची आवश्यकता किंवा अत्यावश्यक बाब. Aftermath, AFTERMATH, aftermath म्हणजे दुःखद परिणामानंतरचा काळ. Preventable, PREVENTABLE, preventable म्हणजे टाळता येण्यासारखा. ट्रॅजेडीज, TRAGEDIES, tragedies म्हणजे दुर्घटना किंवा अपघात. धन्यवाद.